श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 नवरत्नांची खाण माऊली, जन्माची पुण्याई माऊली, रंज गांजल्या जीवाला जगण्याची नवलाई माऊली, सामर्थ्याचा उभा हिमालय आधार वड होई माऊली, कळीकाळाला धाक तुझा तू जीवदान देई माऊली.
आमची खूप दिवसांची इच्छा होती स्वामींचं दर्शन घडण्याची, परंतु आज फक्त अतुल भाऊ देशमुख यांच्यामुळे आज आमची ही इच्छा पूर्ण झाली. नाश्त्याची सोय, जेवणाची सोय, कुणाला कसल्याही प्रकारची अडचण त्यांनी येऊन दिली नाही.
खरं तर स्वामींचं दर्शन घ्यायची खूप इच्छा होती खूप दिवसांपासून, पण अतुल देशमुखांमुळे हे शक्य झालं.
ज्ञानियांचा राजा योगी महाराजा, झुकविली डोई तुझ्या
धन्यवाद त्यांना, त्यांनी आमची इच्छा पूर्ण केली. पुढच्या वाटचालीस त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा.
माऊली माझी स्वामी समर्थ माऊली.
अतुल भाऊ म्हणजे मोठं नेतृत्व आहे आणि अ, त्यांनी आहे ना आतापर्यंत बऱ्याच अ, गाड्या नेल्या स्वामी समर्थांना.
स्वामी समर्थ
आज पंचवीस गाड्या आहेत, त्यांच्यामुळे आम्हाला स्वामी समर्थ दर्शन भेटणार आहे.
माऊली माझी.